नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस. बाजार समिती निलंगा आवक सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक दोनशे सोळा क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एक, सरसंद्र चार हजार दोनशे अकरा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक एकतीसशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.